NASHIK जिल्ह्यात साधारणतः कपाशी पिकाखाली जर म्हणाल तर चाळीस हजार हेक्टर क्षेत्र आहे आणि याच्यामध्ये जे मुख्य तालुके आहे मराठवाड्याला लगत, त्याच्यामध्ये सिन्नर आहे, येवला आहे, नांदगाव आहे आणि मालेगाव. तसं मालेगावमध्ये साधारणतः सतरा हजारच्या आसपास क्षेत्र असतं. येवल्यामध्ये दोन नंबरला म्हणजे तेरा हजार हेक्टर क्षेत्र आहे, च्या जवळपास क्षेत्र आहे आणि त्याच्यानंतर सिन्नर आणि बाकीच्या तालुक्यांमध्ये ते क्षेत्र आपलं आहे. साधारणतः येवले तालुक्याचा जर विचार केला तर साधारणतः दोन हजार दोनपासून जेव्हा बी टी कॉटन आलं तेव्हापासून खऱ्या अर्थाने कापसाच्या शेतीला या ठिकाणी सुरुवात झाली. गेले एक दहा बारा वर्षे या पिकामधून मिळणारा भाव आणि त्याची एकूण बाजाराची परिस्थिती पाहता तालुक्याचा कल वाढला. हे पीक तेरा, चौदा, पंधरा आणि सोळा सालापर्यंत वीस हजार हेक्टरपर्यंत गेलं होतं आणि पुन्हा हे क्षेत्र हळूहळू कमी होत गेलं आणि आता साधारणतः ते दहा ते बारा हजार हेक्टर क्षेत्रावर आहे. यावर्षी जर विचार केला तर कपाशीला कपाशीचं क्षेत्रसुद्धा बारा ते तेरा हजार हेक्टर तालुक्यामध्ये होतं. परंतु यंदा कपाशीची लागवड ही जूनच्या पंधरा जू जूननंतर केली जाते. पाऊस मुळात उशिरा झाल्यामुळं जुलैच्या पहिल्या आणि दुसऱ्या आठवड्यात कपाशीच्या लागवडी झाल्या आणि साहजिकच एक महिना कपाशीला उशिरा लागवड झाली आणि लागवड झाल्यानंतर लागवड चांगली झाली, परंतु दरम्यान लागवडीनंतर साधारणतः एक महिन्यानंतर जवळपास जुलै आणि ऑगस्ट मिळून बावन्न त्रेपन्न दिवसाचा खंड पडला. हे सोटमूळ वर्गातलं पीक आहे, त्यामुळे पिकाने तग धरला खरा, परंतु त्याची शाकीय वाढ झाली नाही आणि शाकीय वाढ झाल्या न झाल्यामुळं त्याच्यापासून जे अपेक्षित उत्पादन होतं ते मिळालं नाही. कापूस हा दोन पद्धतीने घेतला जातो, जिरायत आणि बागायत. तसं जर बघितलं तर येवले तालुक्यातला कापूस हा जिरायत वर्गातच आहे, बागायती क्षेत्रात परंतु जिरायतीच आहे, पाण्याची याला सुविधा नाही.
अशाही परिस्थितीत लोकांनी याच्यामध्ये विक्रमी उत्पादन घेतल्याचे उदाहरण या तालुक्यात आहे. पण सर्वसाधारणपणे बागायतामध्ये येवले तालुक्यामध्ये दहा ते बारा क्विंटल प्रति एकरापर्यंत लोकांनी उत्पादन घेतलं. याला अर्थातच कृषी विभाग, विद्यापीठं यांचं फार मोलाचं मार्गदर्शन मिळालं. घन लागवडीकडं हा तालुका गेला, त्याच्यामुळे साहजिक पस्तीस चाळीस टक्के उत्पादनात घट झाली. परंतु हे सगळं करत असतानासुद्धा ह्यावर्षी पावसाच्या खंडवृष्टीमुळं या पिकाची शाकीय वाढ झाली नाही. साहजिकच त्याच्या उत्पादनावर जी आपल्याला साधारणतः पन्नास साठ सत्तर बोंड लागत होती ती साधारणतः अठरा वीस, आता आपण या क्षेत्रात बघू, अठरा वीस क्षेत्र बोंडाच्या पुढे बोंड लागली नाही. एक आणि दोन वेचणीमध्ये कापूस हा संपला. कापसाचा क्षेत्र कापसाचा खर्च जो आहे, उत्पादन खर्च हा तीस पस्तीस हजार रुपये एकरापर्यंत जायला लागला आणि मग साहजिकच याला वेचणीचा खर्च वाढला. दहा हजार दहा रुपये बारा रुपये दुसरी वेचणी असं वाढला. खताच्या औषधाच्या किमती वाढल्या, त्याच्यामुळे याचे इनपुट्स किंवा निविष्टावरील खर्च प्रचंड प्रमाणात वाढला आणि त्या मानाने मिळणारं जे उत्पादन आहे ते कमीत मिळालंच मिळालं. त्याच्यात दुसरा भा दुसरा क ते बाब अशी आहे का दोन वर्षापूर्वी दहा बारा हजार रुपये क्विंटलला भाव कपाशीला मिळाला, त्यामुळे शेतकऱ्यांना ह्या पिकामधून मोठ्या आशा निर्माण झाल्या. गतवर्षीसुद्धा जर विचार केला तर नऊ हजार साडेनऊ हजारपर्यंत क्विंटलला भाव मिळाला, पण यावर्षी हे भाव साडेसहा सात सव्वा सात हजाराच्या आसपास आहे. भावातही पंचवीस तीस टक्के घट आणि उत्पादनात जवळजवळ चाळीस ते पन्नास टक्के घट आणि ह्या दुहेरी संकटामुळे कपाशीचं पीक तालुक्यातलं धोक्यात आलेलं आहे. मुळात आवर्षण प्रवण क्षेत्रामध्ये हे पीक घेतलं जातं. Maharashtra भारतात जरी एक नंबर असला, मग चाळीस बेचाळीस लाख हेक्टर क्षेत्र आपण घेत असलो तरी एकूण जर Maharashtra चं जर आकडेवारी बघितलं तर दीड ते दोन लाख हेक्टरने या क्षेत्रामध्ये घट आलेली आहे. यापुढे अशीच परिस्थिती जर बाजारभावाची राहिली तर हे उद्योगप्रधान असलेलं पीक हे आपल्या हातातून आपल्याला सोडून द्यावं लागेल की काय, अशी भीती सध्या निर्माण झालेली आहे. त्यामुळे शासनाने याच्यात हस्तक्षेप करून कापसाला एक स्टँडर्ड, कारण की हे कॅश क्रॉप आहे शेतकऱ्यांचं, याच्या दृष्टीनं जर का स सरकारने जर याच्यामध्ये जर हस्तक्षेप केला आणि बाजार योग्य बाजार मूल्य जर मिळवून दिलं तर या शेत शेतकऱ्यांना या पिकापासून चांगला लाभ याच्यामधून होऊ शकतो.